सगळ्यांना तर आधी बघा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नागपंचमीला आमच्या इकडं पोळ्या नाहीत करत, तर उकड कानावला करतात. आणि मला काही येत नाही म्हणून मी बघा नंदाला सांगितलेलं करायला, मग त्या मला करून देतो म्हणलेल्या. मग त्या पीठ उकडून घेऊन आलेलं, त्याच्यामुळं ते पिठाची व्हिडिओ काय नाही माझ्याकडे उकडीचा, पण काय नाही, गरम पाणी करायचं, त्यात ते पीठ टाकायचं, जरासं मीठ टाकायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं आणि खाली घेऊन मग मळायचं, झाले उकड. मग ती उकड काशी बघा ती मळून घ्यायची आणि गोल गोल बारीक बारीक असे पातळ पारी करायची आणि त्यात सारण टाकायचं. सारणात काय तर खोबरं, जरासं साखर, वेलची पावडर ते मस्तपैकी एकत्र करायचं आणि गरम करून घ्यायचं, म्हणजे साखर विरघळेपर्यंत. आणि असं नाजूक हातानं बघा ही पारी लागते करायला. आपल्याकडं काय नाजूकपणा नाही, आपल्याला काय येत नाही, <laughs> खायला तेवढं येतं. <laughs> बघा नंदाला बोलवून घेतलेली आणि मस्तपैकी बघा इकडं पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळून झाल्यावर त्याच्यावर चाळण ठेवून चाळणीला तेल लावून घेतलं आणि एक एक कानावला बघा ठेवला असा चांगलं मस्तपैकी बघा पंधरा वीस मिनटं तर कानावलं चांगलं उकळून द्यायचं. आणि उकडलं की मग झालं खायला तयार. मग तेवढं तुम्ही पण कानावलं करून खावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.